शेतात गवळ्याच्या वावरामध्ये मी होतो त्यावेळा भेट झाली, तूच होतास का मग? इकडे कुठतरी चालला होता पा,
कोणीकडले मामा बोलवायचे?
महाराज मा मावळा झाडा म्हणे मावळा मावळा
हा सरडोला चालला का मग मला माहित नाही. मी शेतातच होतो.
मावळ्या उठ.
रिटायर झाल्यानंतर म्हणलं तेच करायचं
बसा मामा.
टोपी घाला.
लोकांचा विचार. तेव्हा हे केस जास्त होते तेव्हा ओळखू आलं नाही मला.
इकून इकून बसा, त्याच्याकून बसा, म्हणजे अलीकडे दोघंही संघ बसा,
नाही नाही, इकडे इकडे तोंड करा, इकडे तोंड करून कळशाकडे तोंड करून.
म्हणजे सरक अलीकडं.
स्वस्ति नन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। यजमानस्य पूजार्घौ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
काय ममता
केशवाय नमः.
नाही नाही, नामेवाडी माजलगाव.
नारळ डोळ्याला पाणी लावायचं. नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वासुदेवाय नमः, संकर्षणाय नमः, प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः. वरुणदेवताभ्यो नमः, आवाहनार्थे अक्षत वाहून पाय पडायचे. नमस्कारं करोमि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कलशाय नमः. कलशात थोडं हळद कुंकू टाकायचं. कलशं मुखे विष्णू कंठे रुद्रसमाश्रितामुदे तत्र स्थितो मातृणाः कुक्षौ तु सागरः सप्तवसुंदरः. कलशदेवताभ्यो नमः. वरहात ठेवायचा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी सरस्वती नमस्ते. गणपती देवताभ्यो नमः. पाणी थोडं सुपारी पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. सुपारी अखंड लावायची. शर्करा नैवेद्यं नमस्कारं करोमि. अथ संकल्पः. वराहकल्पे वैवर्वत्परे कलिकल्पे जाम्बुद्वीपे दण्डकारण्यदेशे गोदावरी शालिवाहन एकोणीसशे सत्तेचाळीस विश्ववसुनामा संमासे माघ मासे व्यायाम शुभदिवस नाव घ्यायचं पूर्ण तुझ्या वडिलांना आडनाव यजमानस्य
विठ्ठल राज आपल्या विठ्ठल राजाराम गडदे बाबासाहेब विठ्ठल गडदे.
यजमानस्य गोत्रोत्पन्न मम म्हणायचं. मम आत्मना प्रीती समृद्धी पुराणोक्त फल प्राप्त कलश देवता गणपती देवता पूजन ते करीत पाण्यात बुडून खाली सोडून द्यायला टिंकला.
मग
तत्र आदौ निर्विघ्नमस्तु. नारळ कलस्थापना पूजन ते करिष्ये.
पुढे दक्षिणा ठेवायची, खडी साखर ठेवायची. शर्करा अखंडी नैवेद्यम प्रतिगृहीताम. दक्षिणा ठेवा खडी साखर. महाराज आता हे इथल्या सांगायचं उभा टाकून. हा आधी ते क्लिअर करू द्या, म्हणजे विवाहाचं म्हणजे पुन्हा मग गंध लावून खडी साखर वाटायची. नावं वगैरे लिहून घ्यायचे लिहून घ्या. उभा टाकून सांगा,
आमच्या इकडे तोंड करू का मी?
नाही तर इथे यावं.
तिकडून जाय आता. येऊ का पुढं अजून?
या या समोर या.
इथेच उभं राहू.
उभा टाकून सांगा.
आमच्या दिंडीमधले वारकरी या मुलीचे आजोबा आहेत, त्यांना आम्ही बापू म्हणतो. ते मसल्याचे, त्यांची एक कन्या यांच्या घरात दिलेली आहे. इथले तुमचे माऊली ज्ञानेश्वरच नाव आहे का माऊली? हाके नावाचे मुलीचे वडील आहेत. आमचा योगायोग असा, बापू मला म्हटले आमची मुलगी नर्स आहे, बघा एखादा पाहुणा. मी म्हणलं आमचं बी पोरग हे फार्मसी झालेलं आहे, मेडिकल चालवतोय. त्या माध्यमातून आमची स- दिंडीमध्ये चर्चा झाली आणि त्या निमित्तानं पाहुण्यांचं पाहुण्यांचा जवळीक सोयरपण झालं. आणि त्या सोयरपणामध्ये पाहुण्यांनी आग्रहाने सांगितलं आम्ही असं करू तसं करू. आम्ही म्हटलं तुमच्या मनावर, आमचं काही पद्धत, आमच्या काही कुठल्या प्रकारची भावना स्वार्थी कुठं काही द्या घ्या काही नाही. आणि या निमित्तानं पाहुण्यांनी उत्तम प्रकारची चांगली नियोजन केलं, सोय केली. या सगळ्यामध्ये आम्हाला अजून पंधरा दिवसांनी हे सगळं करायचं होतं. अर्जंट सगळ्यांना सांगण्यात आलं तरी सगळे आमचे भावकीतले, नातेसंबंधातले, पाहुण्यातले सगळ्यांनी रात्री सांगितलं ना, आज सगळे हजर झाले. रात्रीच सांगितलंय, एवढ्या लवकर होत नाही, पण रात्री सगळ्यांना कळलं आणि सकाळी सगळे आले. थोडं लेट झालं तुम्हाला सगळ्यांना, पण याचं कारण असं आहे, येताना ट्रॅफिक असती, बऱ्याच अडचणी, आणि त्या सगळ्यांमध्ये सगळ्या तुमच्या पाहुण्यांचे सगळ्यांचे आम्ही माफी मागतो. पुन्हा एकदा प्रार्थना करतो की पुढच्या भविष्यामध्ये देवबाप्पांनी पुढची तारीख काढली का? तारीख नाही अजून काढायची ना आता,
म्हणजे बावीस तारीख ठरलेली.
हा, आणि पुढच्या काळामध्ये आमच्या मनात बावीसच तारीख होती, पण आपल्या घरातलं एकही माणूस मधल्या काळात तिकडं सुपारी फोडायला आलं नव्हतं आणि म्हणून त्या निमित्तानं सगळ्यांना एकदा गाव बघता येतंय, दोन मिनिटं पाहुण्यांना येता जाता येता येतंय, म्हणून दादांच्या आमच्या मनात संकल्प होता की असं असं करूया आणि पाहुण्यांना आनंद <clears throat> मिळवण्यासाठी, आनंद देण्यासाठी तुम्ही सगळेजण आलात. फक्त एवढंच आहे, सगळ्यांना प्रार्थना करतो जसं आता आलात तसं पुढच्या बावीस तारखेला सुद्धा, बावीसच तारीख आहे, ते म्हणतात मग ठरलं तर होतं आणि कसं काय आले बुवा, तर कुठल्या तरी निमित्तानं बावीस फेब्रुवारीला कुठल्या तरी निमित्तानं
बावीस फेब्रुवारी.
गाडीचा ड्रायव्हर कोण आहे?
हा काढून नाही जाऊ दे, कुठल्या तरी निमित्तानं एकत्र येण्याचा योगायोग येतो.
उभा टाकलाय खाली.
पुन्हा बावीस तारखेला पुढच्या काळामध्ये सुद्धा सगळ्यांनी एकत्र येण्याचं नियोजन आहे, सगळ्यांनी एकत्र यावं अशी प्रार्थना करतो. चांगली मुलगी शिकवली, आमचा मुलगा चांगला शिकलाय, पुढचं सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुढच्या काळामध्ये यांचं सगळ्यांचं वैवाहिक दिवस जीवन चांगलं जावं, समाधानाचं जावं, सुखादुःखामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो. हाके पाहुणे म्हणजे तिकडले जावाई, तसे यांच्या पाच मेहुणे तिकडच आहेत आपल्याकडे, एक हिंगणीला आहे, एक आपल्याला माहिती ते आपले हनुमंत गडदे म्हणून माहिती आहेत ना गायक, त्यांचे यांचे साडू आहेत सख्खे. दुसरी एक मुलगी गावातच दिलेली बाबा गडदे म्हणून.
रानबाबा.
हा, आणि चांगल्या सगळ्यात महत्वाच्या म्हणजे ह्या सगळ्या मुली व्यवस्थित आणि चांगल्या आहेत, त्यांचीच मुलगी आपल्याला मिळाली. भाग्य असं कधी घडत नाही. आता लग्न लय फास्ट चाललेत सध्या, आमचा सोयरा जरा शांत आहे, मी पण तसंच आहे. आणि त्या निमित्तानं मी म्हणलं बाबा तुमचं केव्हा बी गडबड करा, पण ते म्हणले नाही मला माझ्या दारात करायचंय. मी काही म्हणलं का तुम्हाला दारात तर दारात, ते म्हणले एक तोळा द्यायचं, मी म्हणलं तुम्ही दहा द्या, मी काही म्हणणार नाही.
महाराज आहेत ते.
बघा भाऊ बी आलेत आता, काल अहमदपूरला म्हणलं मुद्दाम सांगितलं आमच्या जिजांना, रात्री उशिरा सांगितलं, पण तरी काही नाही, आमचा सगळा परिवार आहे, साधे कुटुंब, साधी भाषा, साधं जीवन. आणि ते म्हणजे लग्न बी करून देतो. आता मला त्यांना म्हणताच नाही आलं कोणतं, कारण त्यांची मुलगी आहे आणि त्यांना ती करायचं, त्यांचं नियोजन आहे पुढच्याही काळामध्ये लग्न मला वाटतं इथंच करायचंय का आता नाही ना परत काही कुठं. यांच्या सगळ्यांची इच्छा आहे बाहेर जरा करावा, राणी सावरगावला करावा निदान, पण त्यांची इच्छा आहे पर ह्याला करावं कुठं गंगाखेडला, सगळ्याला येता जाता येता येते.
वातावरण चांगलं आहे.
पण तुमची जर दारात इच्छा इच्छा असेल तर आम्ही दारात येऊ, काही नाही, फक्त लग्न जरा लेट ठेवावं लागेल, जसं आम्ही आज लेट आलोय अशा पद्धतीनं, आहे का नाही. लग्न जर पाच वाजता ठेवलं तर मग आम्हाला बरं वाटेल बुवा, मग तुम्ही पाचला ठेवा, आहे का नाही देवबाप्पा?
बरोबर, टाइमच टाइमच आहे, बारा बावीसचा टाइमच आहे
नाही ना, साडेबाराला ठेवायला
कुठे महाराज
होतंय का?
आणि टाइम एकच टाइम आहे बारा बावीस.
होत आहे पाच वाजता.
नाही नाही
टाइम नाही ना.
अहो तुमच्या पलीकडे आम्ही हिंगणीला गेलो, बारा वाजता लग्न लावले आम्ही हिंगणीला गेलो.
बारा बावीस
साडेबाराचं म्हणजे लग्न एकला लागते, एक तास जाते असं.
मग एकच असू दे, तारीख काढून तशीच ठेवा व्यवस्थित, नाही तर मग ते व्हायचं घोटाळा.
नाही नाही, एक एकलाच लागते लग्न बारा.
लागू द्या, बारा बावीस
नाही, दादांना घेऊ द्यायची. आणि म्हणून अं, ते तुमच्या मनावर पाच वाजता नको ना, पाच
पाचचा टाइमच नाही ना.
बारा साडेबारा
टाइम पाचचा टाइमही नाही.
मग बारा बावीसच करा मग. धन्यवाद सगळ्यांना, रामकृष्ण हरी, धन्यवाद. जय हरी.
बारा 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 बावीस.
म्हणजे गाव इथंच आहे, तीन किलोमीटर आहे.
तीन किलोमीटर
हा काय इथून इथंच आहे पलीकडे.
कोणाचं लग्न होते ना?
गुंजेगाव पाच किलोमीटर आहे इथून, जवळ आहे.
तासात आला?
हे आता तुम्ही आला का इथून?
फर्स्ट येणार आहे. जवळ आहे का? आपण अडीच तासात आलात म्हणजे तीन तास धरायचे, नऊ ते बारा.
नाही, बा- दहा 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 तर लागत नाही, नऊ नऊला निघावं लागतं.
नऊ नऊ
तुमच्या मनावर
आठला निघावं लागतं हो घरून.
हा, आठला निघावं.
आठ साडेआठला.
नाही, नऊला निघाले तर टायमाला बारा.
नऊला निघते तर नऊ, हा नऊला सातला काही येणं होत नाही बाय. मी नऊला राईट निघाला, राईट इथं साडे अकरा वाजता तुम्ही बाराला पोहोचता.
गाववाले यायला पाहिजे ना, तुम्ही येताल बाबा. पाचला नाही, तुम्ही संध्याकाळी आठला बी म्हणत होता, आम्ही काही अडचण नाही. पुन्हा म्हणू नका सोय झाली नाही म्हणून. आम्ही आठला येत होतो, काय अडचण नाही.
नाही, तारीखच नाही ना, तारीख.
नग म्हणले सगळे मैत्र आहे होते पाच.
होते.